नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना चमचमीत मसालेदार पदार्थ नक्कीच आवडत असतील. आजकाल असं झालं आहे की जर एखादा पदार्थ साधा असेल तर लोक त्याकडे नाक मुरडतात. मसालेदार चविष्ट पदार्थ सर्वांना खाण्याची इच्छा असते. अशाच पदार्थापैकी एक पदार्थ म्हणजे बिर्याणी. बिर्याणी म्हटलं की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. चमचमीत, मसालेदार आणि सुगंधी बिर्याणीवरती ताव मारला की मन कसं तृप्त होतं. म्हणून हा पदार्थ कित्येकांचा आवडता झाला आहे. पण ही बिर्याणी नेमकी आपल्या ताटात आली कुठून हे बहुतेकांना माहिती नाही. चला तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बिर्याणीचा इतिहासाचा शोध घेऊया. मग तयार व्हा बिर्याणीचा स्वादिष्ट इतिहासाचा आस्वाद घ्यायला. मित्रांनो, बिर्याणी हा शब्द बिर्यान या फारसी शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ तळलेले किंवा वाफळलेले असा होतो. बिर्याणीचा उगम सर्वात प्रथम इराणमध्ये झाला असल्याचं मानलं जातं. तेथून हा पदार्थ भारतात मुघल साम्राज्य दरम्यान आला आणि लोकप्रिय झाला. मुघल साम्राज्याच्या राजवटीत बिर्याणीला विशेष महत्त्व प्राप्त होतं. बिर्याणीमध्ये वाफळले जाणारे केशर, दही आणि सुगंधी मसाले यामुळे या पदार्थाला एक अनोखी चव प्राप्त झाली. मुघल शेफ्स या ज्यांनी भारतीय मसाल्यांचा वापर करून बिर्याणीच्या रेसिपीमध्ये सुधारणा केली आणि त्यामुळे ही आजही लोकप्रिय आहे. मित्रांनो, बिर्याणीचा इतिहास आणि तिची चव भारतीय खाद्य संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आज बनलेली आहे. मुघल काळात बिर्याणी पदार्थ राजे रजवाड्यांसाठी विशेष होता, पण कालांतराने तो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचला. Hyderabadi biryani, Lucknowi biryani, कोलकाता बिर्याणी अशा अनेक प्रकारामध्ये बिर्याणीची चव आणि शैली बदलत गेली. प्रत्येक प्रकारात त्या त्या प्रदेशाची सांस्कृतिक प्रभावाची झलक आपल्याला बिर्याणीमध्ये दिसते. बिर्याणीच्या उगमाबद्दल सुद्धा अनेक कथा प्रचलित आहेत. मित्रांनो, तैमूर रंग या तुर्क मोगल विजेत्याने चौदाव्या शतकात भारतात बिर्याणी आणल्याचं म्हटलं जातं. त्याच्या सैन्यासाठी तयार केलेला हा पदार्थ नंतर भारतात लोकप्रिय झाला. तसेच दक्षिण भारतात अरब व्यापाऱ्यांनीही हा पदार्थ आणल्याचं म्हटलं जातं. याशिवाय तमिळ साहित्यात ओन सोरू नावाचा एक भाताचा पदार्थाचा उल्लेख सापडतो आणि जो बिर्याणीशी साधर्म्य राखतो. त्यामुळे बिर्याणीचा उगम हा भारतात झाला असाही दावा केला जातो. मित्रांनो, असंही म्हणतात की शहाजहानची पत्नी मुमताज महल हिने सैनिकांसाठी पोषण मूल्यांनी समृद्ध आणि ऊर्जादायक अन्न तयार करण्याचा आदेश दिला होता. याच प्रयत्नातून बिर्याणीचा जन्म झाला. म्हणून बिर्याणीचा नेमका उगम कुठे झाला याबाबत वेगवेगळी मते मतांतर आहे. असो, आपल्यासाठी चमचमीत, स्वादिष्ट आणि सुगंधी बिर्याणी महत्त्वाची. तर मित्रांनो, मुघल सम्राट अकबर आणि शहाजहान यांच्या दरबारात बिर्याणी ही केवळ एक स्वादिष्ट पदार्थ नव्हता, तर ती एक शाही जेवणाचा एक अविभाज्य भाग होता. मुघल दरबारातील राजवैभवामुळे बिर्याणीला अधिक महत्त्व प्राप्त होत गेले. मसाले, सुकामेवा, केशर आणि सुगंधित तांदूळ यांचा समावेश बिर्याणीला शाही स्पर्श दिला जाऊ लागला. विशेषतः दमपुख्त या पद्धतीमुळे बिर्याणीला अनोखा स्वाद आणि मोहक सुगंध मिळाला.
मुघलांनी ही खासियत भारतभर पसरवली, ज्यामुळे बिर्याणीचे विविध प्रकार अस्तित्वात आले. आजही ही शाही डिश तिच्या समृद्ध चवीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आता आपण दमपुख्त म्हणजे काय ते एकदा समजून घेऊया. मित्रांनो, दमपुख्त हा शब्द फारसी भाषेतून आलेला आहे. दम म्हणजे वाफेवर शिजवणे किंवा पुख्त म्हणजे हळूहळू शिजवलेला पदार्थ असा होतो. आपण नेहमीच ऐकत आलेलो आहोत की दम बिर्याणी, दम बिर्याणी म्हणजेच हळूहळू वाफेवर शिजवलेला पदार्थ असा त्याचा अर्थ होतो. मराठीत दम म्हणजेच हळूहळू वाफेवर शिजवलेला पदार्थ असा म्हणता येईल. हा एक पारंपरिक स्वयंपाकाची पद्धत आहे, ज्यामुळे अन्नाला मंद आचेवर झाकून त्याच्या स्वतःच्या वाफेत शिजवले जाते, ज्यामुळे त्याचा स्वाद अधिक चवदार आणि सुगंधी होत असतो. तर मित्रांनो, बिर्याणीची चव, मसालेदारपणा यामुळे भारतातील प्रत्येक प्रदेशांनी आपली खासियत जोडून बिर्याणीचे वेगवेगळे प्रकार तयार केलेले आहेत. जसे की Hyderabadi biryani. हैदराबादी बिर्याणीमध्ये निजामाच्या राजवाड्यात तयार होणारी ही बिर्याणी केशर आणि मसाल्यांनी परिपूर्ण असायची. तर लखनवी म्हणजेच अवधी बिर्याणी, नवाबांच्या दरबारातील ही बिर्याणी हलक्या मसाल्यांनी सुगंधित असायची. कोलकाता बिर्याणी या प्रकारच्या बिर्याणीत बटाटे आणि उकडलेले अंडे वापरले जातात. तसेच महाराष्ट्रामध्ये मालवणी आणि कोल्हापुरी बिर्याणी प्रसिद्ध आहे. स्थानिक महाराष्ट्रीयन मसाल्यांपासून ही बिर्याणी तयार केली जाते, त्यामुळे या बिर्याणीला स्थानिक चव प्राप्त झालेली आहे. मित्रांनो, दक्षिण भारतात सुद्धा आपल्याला बिर्याणीचे वेगवेगळे प्रकार बघावयास मिळतात. जसे की केरळ आणि तामिळनाडूमध्ये मासे, कोळंबी यासारख्या सागरी घटकांपासून तयार होणाऱ्या बिर्याणी सुद्धा प्रसिद्ध आहेत. बिर्याणी तयार करण्याची पद्धत ही अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आणि कलात्मक आहे. यात एक दमपुख्त पद्धतीचा वापर केला जातो, ज्यामध्ये भांडे पिठाने घट्ट बंद करून हळूहळू शिजवले जाते. या पद्धतीमुळे तांदूळ आणि मांसाचे रस एकमेकात मिसळून एक अप्रतिम चव निर्माण होते. मसाले यात महत्त्वाची भूमिका बजावतात. काही ठिकाणी पंधरापेक्षा जास्त मसाले वापरले जातात, ज्यामुळे बिर्याणीला एक अनोखा सुगंध आणि चव प्राप्त होत असते. तर मित्रांनो, दमपुख्त पद्धतीमुळे तांदूळ आणि मांस वेगवेगळे शिजवून नंतर एकत्र केलं जातं, ज्यामुळे प्रत्येक घटकाची स्वतःची चव टिकून राहते, पण ते एकमेकाशी संतुलित रीतीने मिसळतात. याशिवाय केशर, दही, बदाम, काजू आणि इतर सुगंधी मसाले याचा वापर करून बिर्याणीला शाही स्पर्श दिला जातो. हळूहळू शिजवल्यामुळे तांदूळ मऊ आणि सुगंधी होतात, तर मांस रसाळ आणि कोमट राहतं. म्हणून बिर्याणी खाणे म्हणजे केवळ एक पदार्थ खाणे असा अर्थ होत नाही, तर तो एक सुंदर अनुभव सुद्धा असतो. मित्रांनो, आजच्या काळात बिर्याणी फक्त राजघराण्यांपुरती मर्यादित न राहता सामान्य लोकांच्या जेवणाचा अविभाज्य भाग बनली आहे. झोमॅटो आणि स्विगी सारख्या फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्मच्या अहवालानुसार भारतात दर मिनिटाला सरासरी एकशे शहाऐंशी बिर्याण्या ऑर्डर केल्या जातात.
हैदराबादी, लखनवी, कोलकाता यासारख्या विविध प्रकारच्या बिर्याणी आता घरबसल्या डिलिव्हरीद्वारे पोहोचवल्या जातात. मित्रांनो, आता या बिर्याणीची लोकप्रियता केवळ भारतापुरतीच मर्यादित राहिलेली नसून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पसरलेली आहे. विविध रेस्टॉरंट आणि फूड चेन्सनी बिर्याणीला त्यांच्या मेनूमध्ये स्थान दिलेलं आहे. सोशल मीडिया आणि फूड ब्लॉगर्सवर बिर्याणीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या फोटो आणि रेसिपीमुळे त्या खूप व्हायरल होत असतात. यामुळे बिर्याणी केवळ एक पदार्थ न राहता हा एक सांस्कृतिक आणि सामाजिक घटक बनला आहे. आजही बिर्याणीची चव आणि सुगंध लोकांना आपल्या जुन्या आठवणी आणि संस्कृतीशी जोडत असते. तर मित्रांनो, आता आपण बिर्याणीचे आपल्या शरीरासाठी नेमके काय फायदे आहेत ते समजून घेऊया. आहारशास्त्रानुसार बिर्याणी हा प्रोटीनचा एक उत्तम स्रोत आहे. बिर्याणीमध्ये चिकन, मटन, अंडी यासारखे प्रोटीनयुक्त घटक वापरले जातात, जे मांसपेशींच्या वाढीसाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. बिर्याणीमध्ये वापरले जाणारे मसाले जसे की हळद, काळी मिरी, लसूण, आलं आणि केशर यात अँटीऑक्सिडंट्स असतात. हे अँटीऑक्सिडंट्स शरीराला हानिकारक रेडिकल्सपासून संरक्षण देतात. तसेच आलं, जिरे, काळी मिरी यासारखे मसाले पचनासाठी चांगले असतात. हे मसाले शरीराला डिटॉक्सिफाय करण्यास मदत करतात आणि पचनाच्या समस्या कमी करतात. याशिवाय बिर्याणीमध्ये कांदा, लसूण, आलं यासारखे घटक असतात, ज्यात vitamin B six, vitamin C, copper, manganese आणि सेलेनियम सारखे जीवनसत्व असतात. हे जीवनसत्व शरीरासाठी आवश्यक असतात. तसेच बिर्याणीमध्ये तांदूळ असतो, जो कार्बोहायड्रेट्सचा चांगला स्रोत आहे. कार्बोहायड्रेट्स शरीराला ऊर्जा पुरवतात. अशा प्रकारे बिर्याणी चवदार नाही तर आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. परंतु मित्रांनो, बिर्याणी हा एक चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ असला तरी त्याचे सेवन योग्य प्रमाणात करावे लागते. बिर्याणीमध्ये कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे मधुमेह आणि स्थूलपणाच्या समस्या सुद्धा उद्भवू शकतात. त्यामुळे बिर्याणीचे सेवन करताना त्याचे प्रमाण आणि त्यासोबत आहाराचा सुद्धा विचार करावा लागतो. तर मित्रांनो, तुम्हाला कोणत्या प्रकारची बिर्याणी आवडते, हैदराबादी की लखनवी, की किंवा तुमच्या स्वतःच्या घरची खासियत नेमकी काय आहे, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा स्वादिष्ट गोष्टींसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, इथंच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.